अशा बाबतीत निवेदन दिलेलं आहे आणि काय मागणी केलेली आहे तुम्ही अपांग जनता दल सामाजिक संघटनेमार्फत आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे त्यामध्ये अशा मागण्या आहेत अपांगांच्या घरपूर संदर्भात त्या अंत्योदय राशन कार्डासंदर्भात आणि अपांग निराधार विधवा यांच्या महाना सहा हजार रुपये मानधन मिळण्याबाबत हे जर मान्य नाही झाले आणि गेल्या आठ महिन्यापासून अपांगांचे पगारी झालेले नाहीत सत्तावीस तारखेपर्यंत जर त्यांच्या पगारी त्यांच्या खात्यावर नाही पडलं तर आम्ही हलिनाथ आंदोलन करणार आहे संदर्भात हा निवेदन देण्यात आले इस्माईल था। शेख जिल्हाध्यक्ष आज इतर दिवसानं दिपाळीपासून आमचे अपंग लोकाचे व विधवा महिला यांचे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पगारीची कुठलीही कोणी दखल घेतली नाही आणि बँकेमध्ये काय लोक का आमचे जातात तिला बँकेचे लोक टाळतात तुम्ही तहसीलला जा तहसीलमध्ये आल्यावर तहसीलमधून म्हणतात तिला कलेक्टर ऑफिसला जा हे असे आमचे अपंग लोकाची वापर होत दिवा, दिवा, आहे आणि अपंग जी आमचे बांधू आहेत अपंग महिला आहेत किंवा दिवा दिव्यांग आहेत समजे इद्वा महिला आहेत ह्यांना बी असंच होत आहे आणि महत्त्वाची मुद्दा काय आहे की आपल्या महाराष्ट्राच्या भारत शासनाने अपंगाला ईदवाला पाच हजार पेन्शन सहा हजार पेन्शनचा मानधन उपलब्ध करून दिलेला आहे आम्हाला तर ते तसा मानधन आत्तापर्यंत कुठलाही आलेला नाही आणि त्याच्यानंतर घरकुल बी दिव्यांगाला देण्यात आलेला आहे महाराष्ट्राच्या बाहेर सरकारनं शासनानं तर आम्हाला बी हिथं कुठं घरकुल दिलेला नाही अपंगाचे आम्हाला अंत्योदायाचे कार्ड हिथं उपलब्ध करून दिले काय लोकाला दिले काय लोकाला नाही दिले बरं ठीक आहे तिची काय हरकत नाही शासकीय काम उशिरा होत असतो पण ती जिला अंतोदायाचं कार्ड दिलेलं आहे तिला मालच देत नाहीत पुरवठा नाही कुठं काय नाही तुमची ही हिजावस्थाही नाही मग तुम्ही अपंगाला कार्ड देऊन फक्त पाठीवर हात फिरवाय फिरवायला लागलेत तुम्ही तर ते आम्ही सहन करणार नाही आम्हाला बी सहा हजार महिन्याला पगार पाहिजे एक तर पगार दीड हजार महिला चक्रा मारून मारून त्यांची रिक्षाला जाते ती महिन्यामधली दीड हजार अशी रिक्षाला चालली ती त्यांचे रोजगार बुडतो एक एक आमचा दिव्यांग बांधू असा आहे की तिला महिन्याला गोळ्याचे पाच हजार रुपये खर्च आहे आणि आपलं शासन देतो पगार महिन्याला दीड हजार आज घरी दीड हजार पगार घेऊन गेले परवा दिवशी अठराशे रुपये लेट बिल पाठवते तसा तर आज आमची सरकारला एवढी विनंती आहे आमचे पेन्शन वेळेवर द्या आम्हाला बाहेरच्या लोकांसारखं आम्हाला बी सहा हजार पेन्शन द्या आम्हाला अंत्योदयावर माल उपलब्ध करून द्या एवढी मागणी अगर आमची नाही झाली तर आम्ही हलकी आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही मी राजू शामराव चव्हाण प्रदेशचे अध्यक्ष आमचं एक मग मान्य आहे की कलेक्टर सरांनी तात्काळ आमच्या जे पत्र आहे त्यांच्यावर दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा काही अपंगासाठी जे घरकुल आहे घरकुलामध्ये बी आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतला गेल्यानंतर म्हणतील की घरकुल अजून उपलब्ध नाही वर्ण नाही असं म्हणतात मग त्यांना बी ग्रामपंचायतमध्ये बी त्यांनी कळव कळवावे की अपंग बांधवासाठी घरकुल उपलब्ध करून द्यावे आणि अपंगांना आठ महिने झाले पेन्शन नाही कोणतेही येते जाते डी बी टीकडा डी बी कागद भरपूर दिले तरी पण त्यांनी अजून आणून द्या कागद तहसीलमध्ये आल्यावर तहसीलवाले तहसीलमधनं म्हणतात तलाट्याकडे जावा तलाटी म्हणते तहसीलमध्ये जावं तिकडून तिकडं नाही का फेरा मारायला वाली आणि तरीही कलेक्टर साहेबांनी आमचं एवढं निवेदन सुरू करून आम्हाला जे योजना आहेत त्याच्यामध्ये सहकार्य करावे आणि उपलब्ध करून द्यावे मागणी मान्य नाही झाले मागणी मान्य नाही झाल्यानंतर आम्ही सत्तावीस तारखेला आमरून हलगी नातू आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि घरकुलाचं बी आणि अपंगाला सहा हजार पेन्शन लवकरात लवकर व्हावी हो अशी अपंग बांधवाची कळकळीची कल विनंती आहे तेवढे बोलून